Good morning. नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत. या मग ब्लॅक टी प्यायला. सकाळी खूप लवकर उठले आज आणि पटपट आवरलं, का तर आज गावी जायचं होतं आणि आमचे गाडीमध्ये बॅगा ठेवायला चालू होतं, का तर बॅगा खूप साऱ्या होत्या आणि कसे ॲडजस्ट करायची, कुठली बॅग कुठे बसते ते चालू होतं आमचं. बॅगा आधी ठेवून घेतल्या, का तर बाकीची तयारी नाश्त्याची ही चालूच होती. नाश्ता कुठेतरी थांबून करता येईल नंतर म्हणलं. फक्त आता सगळ्यांनी आम्ही चहा घेतला होता आणि स सकाळचा छान असा व्यू इतका सुंदर भेटला बघा हा. आणि अजून अंधारच होता, का तर सहा वाजले होते. तर आवरावरी चालूच होती आमची. पटपट म्हणलं ना का लवकर जायचं होतं उन्हाच्या आधी.
तू मांडीवर बस ना बाबाच्या. अरे हे बाबा मांडीवर हे घेतोय, तू मा- बाबाच्या मांडीवर बस. ए.
फायनली आम्ही निघालो आणि श्रीनं जागाच देत नव्हती सागरला पुढे बसायला. म्हणायची नको मी एकटी बसते बाबा, मांडीवरती नको. तर तरी पण तिला आम्ही गोड गोड बोलून बसवलं, का तर खूप गाडीमध्ये भरपूर जण होतो आम्ही, त्यामुळे जागा नव्हती. म्हणलं ॲडजस्ट करून तिला नाही का झोपेतनं उठल्यामुळं तिनं खूप जरा थोडासा गोंधळ घातला. डायरेक्ट उठवलं आणि गा डायरेक्ट गाडीत बसवलं तिला, का तर तिला आधी उठवलं असतं ना तर तिनं खूप म्हणजे रडली असती, झोपमोड झाली होती. त्यामुळे एवढ्या पहाटे पहाटे मग त्यापेक्षा म्हणलं पुढं बसवलं तिला, ब्लँकेट दिलं तिचं झोपायला. म्हणलं पुढे जाऊन ते हळू झोपून जाईन. मग फायनली आम्ही निघालोत. इथे ना आम्हाला नदी बघायची होती, पण नदी न दिसतच नव्हती, का तर नदीला म्हणजे नाही का ते कंपाऊंड होतं पुलाला पूर्ण, त्यामुळं नदी इकडल्या साईडने पण दिसली नाही आणि तिथे तिकडल्या साईडने पण दिसली नाही. जाऊ दे.
की ब्रेकला थांबलो, ब्रेक म्हणजे नाश्त्याला.
काय काढलं ते दुसरं घालायचं का टी शर्ट? नाही झालं.
हा टकला. इथं थांबलो. कुठे थांबलो रे? कुठं का थांबाना थांबलो इथं. हे टोल नाका आहे, टोल नाका थांबलो.
मामा
नाश्ता, श्रीचा नाश्ता घरनं बनवून आणलाय आम्ही नाश्ता.
नाश्ता करायला थांबलो होतो. तर आम्ही येताना ना घरूनच नाश्ता बनवून आणला होता, पोहे ते बनवून आणलं होतं, सगळ्यांनी वेगवेगळं बनवलं होतं. तर फायनली नाश्ता करायला थांबलो. श्रीसाठी पण मिठाचे पोहे बनवले होते, का तर ती जास्त तिखट खात नाही, तर म्हणलं हिला चारून घ्यावा.
मला बसू दे, नाही तर नंतर मग ते मला बसून. हा श्री बाबा कुठे बसायचं?
नाही बसायचं म्हणते.
ए, ए.
नाही नाही, मी नाही बसून जाणार.
इथे नाही, तू आधी, तू पहिलं बाहेर आहे, बाबा बसले नंतर मग तू नंतर बस. ठीक आहे, बाहेर आहे तू, बाहेर आहे.
बाहेर काढतात बाबा.
आपले बाबा आहे. हा आपले बाबा आहे ना. न- नाही काढते, आपले बाबा आहे, आपले बाबा आहेत, नाही काढते म्हणते.
ब्लँकेट ब्लँकेट तुझी तयारी बघा पण.
हो युट्यूबवर, युट्यूबला व्हिडिओ टाकला तुमचा जरा.
हो बघ.
हा.
थोडीशी मस्ती घातली, नाश्ता केला आणि परत निघालो आम्ही प्रवासासाठी, म्हणजे गावा गावाला निघालो होतो आम्ही आता. तर प्रवास खूप छान चालू होता, सगळ्यांची मज्जा मस्ती कॉमेडी भरपूर काय काय चालू होतं. जवळ आलो होतं गाव आता.
घरापर्यंत गाडी जात नाही म्हणून सगळे चालत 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 पाऊल रस्ता आहे, छोटी गाडी जाते, मोठी जात नाही. तर सामान घेऊन सगळे आम्ही डुकू डुकू चालले आणि ही जात जात फुलं तोडायला लागली. अय, ही काय आहे हो? कशाचं फुल आहे? तरवटाचं. हा हा तरवटाचं. ए खायचं नाहीये ते, बोर दुसरं देते, थांब मी बोर देते. आजीकडे ज्वारी, इथं ऊस नाहीये. श्री ऊस म्हणते ज्वारीला.
अण्णाच्या इकडे काय अण्णा ना का?
आप्पा आप्पा आप्पांकडे, आप्पांकडे, आप्पाकडे ऊस आहे, इथं नाही. हा आप्पाच्या घरी ऊस आहे.
माझं कसं केलंय तोंडावर.
आई तुकडा टाकते. बॅगी बघा कमीच आहेत आपल्या. टकलू बसा सावलीला.
काय खाते तू? हरभरा खाते. शेंगा आहे का ते? ह्यांनी तर आले आलंच चालू केले.
आलो, फ्रेश झालो, हे सगळे बाहेर काय सावलीला बसले आणि आम्ही किचनमध्ये, म्हणजे आईने स्वयंपाक बनवून ठेवलाय. फक्त चहा करायचा का दूध तापवायचं?
दूध तापवलंय.
दूध तापवलंय, भाकरी केल्यात आईने चुलीवरच्या, चुलीवरच केलं. स्वयंपाक सगळा बनवून ठेवलाय, आता जेवण करायचंय.
हे बघा श्री आणि श्रीचा मामा. ही आल्यापासून ना इथं नुसती मस्ती, गाईपाशी जायचं होतं तिला. तर गाईपाशी गेल्यानंतर <laughs> गाई मारते, जवळ गेल्यानंतर नवीन माणसांना सगळ्यांनाच मारते ती. आणि हे बघा इथं हरभरा खात बसले, असं काय नाही. आल्या आल्या नुसतं तोंड हातपाय धुवायचं सगळं सोडून.
ते हरभऱ्याचे झाड तिच्यावर लोक चढतात.
सर्वांची काही ना काही कामं चालू होती, गाईला खायला टाकायला. आणि सागरचं सगळ्यात महत्त्वाचं काम चालू होतं, हरभरा खायचा होता, <laughs> हरभरा आणायला चालले होते ते. आणि बाबांनी ना श्रीसाठी आणि बेबीसाठी फुल तोडलं, का तर श्री फुल मागत होती खूप वेळ झालं. तर गुलाबाचं झाड खूप छान आहे दारात, तर ती छोटंसं बेबी घेऊन आलं बे तिला फुल श्रीला. पण श्री म्हणली मला नको, नाही पाहिजे, मग तिनं घेतलं नाही. त्यानंतर आम्ही सर्वांनी जेवायची तयारी केली. सागरने फायनली तोंडात पाय धुतलं तरी जेवण्यासाठी. आणि श्री तर तिच्या मामासोबत मस्ती घालतच होती, ती काय तिचा पिचा सोडत नाही कधी कुठे पण गेल्यानंतर. आणि इथं पण येताना हिनं डॉक्टरचं किट घेऊन आली आणि ओपन केलं, म्हणली सगळ्यांना चेक करून घेते कोणाला काय झालं कोणाला काय झालं. आणि आम्ही सर्वांनी ताटं वाढून घेतली. आणि मस्त असं गावाकडे गेल्यानंतर बाहेर जेवायला खूप छान वाटतं. सगळे जेवायला बसलो होतो.
आणि संध्याकाळी काय करायचं तर संध्याकाळचं प्लॅनिंग खूप छान होतं हुरडा पार्टीचं. गावाकडे गेल्यानंतर काय हुरडा पार्टी आणि हुरडा खायलाच गेलो होतो आम्ही. हुरडा बघा, कंस तोडले, त्यानंतर हरभरे तोडून घ्यायचं चालू होतं सगळ्यांचं. का तर हरभरा पण भाजून घ्यायचा होता, त्याची तयारी चालूच होती सर्वांची. हरभरा पण घरी होता. हे कार्टून बघा कसं हा कंस घेऊन फिरते ज्वारीचे. काय करायचं ज्वारीच्या कणसांचं तिला पण माहीत नाही.
आईला कोण मारलं आईला? कुणी मारलं?
जा आईला सांग मग, दुसरी आईला सांग जा.
तुला बी मारीन, तुला बी मारीन आई संग, कळलं ना? हा.
ह्या दोघांना बसल्या बसल्या एक काम दिलं होतं हरभरे तोडायचं, का तर हरभरे भाजायचे होते. मग भरपूर हरभरे आणले होते. तर मी पण आम्ही चहा बनवत होतो तोपर्यंत म्हणलं हुरड्याची पण तयारी होईल. मग मावशींना नाही का गौऱ्या ठेवल्या आणि ते नाही का पेटवायचं होतं. त्यानंतर त्यात कणसं ठेवायची होती. मला पण माहीत नव्हतं, बाबांनी सांगितलं होतं असं असं करतात. मग मी त्यात गौरी टाकायला गेले, पण मला खूप मोठा चटका बसला चांगला. मग ते हार पडल्यानंतर कंस भाजतात त्याच्यामध्ये. मग आई बा रानात गेली, परत अजून हरभरा घेऊन आली होती. सगळ्यांची मस्त अशी तयारी चालू होती हुरडा पार्टीची. तिकडं ते असं का हार पडला, हार पडल्यानंतर कंस लावले ते कडेने गोल तुम्हाला काट्या काट्या दिसत असतील तिथं लावलं होतं. आणि पलीकडल्या साईडला घोंगडी हातरली होती, का तर घोंगडीवरती बसूनच आम्ही खाणार होतो. नाही चोळायचा होता, म्हणजे नाही का कणीस चोळायचं होतं. तर मला पण येत नव्हतं, बा बाबा चोळणार होते, तरी पण ट्राय करत होते रोहित आणि हे सागर ट्राय करत होते, जा पडतोय का हरभरा, सॉरी सॉरी <laughs> ते बा हुरडा भाजल्यानंतर हे चोळून घेतला. हे बघा हुरडा पडतोय खाली. त्यानंतर बाबांनी सगळे कणसांना नाही का राख वगैरे लागले असेल ते झाडली. त्यानंतर बाबा बघा कसले फास्ट होते. तर आणि आम्ही खायला परत मी गूळ आणि शेंगदाण्याची चटणी घेऊन आली, का तर बनवलं होती शेंगदाण्याची चटणी घरीच. आम्ही खायला बसलो. ट्राय तर करायचं होतं मला की येतंय का ते चोळून. बघितलं, बसली आणि चोळायला घेतलं, <laughs> पण ते काय त्यातनं पडतच नव्हतं. तरी पण ट्राय केलं, थोडंसं तर पडलं. म्हणलं चला फायनल थोडं तरी पडलं ना. परत म्हणलं जाऊ दे आता हे सगळे करतात. आईने पाकडून नाही का हरभरा एका साईडला आणि त्यात नाही का कणसाचं बाकीची प धूळ काय असेल ते छोटे छोटे काय म्हणतात आता मला पण माहीत नाही. आईने व्यवस्थित करून सगळ्यांना खायला हरभरा काढत होती ताटामध्ये शेंगदाण्याची चटणी. त्यानंतर सगळ्यांनी खायला चालू केलं. फायनली सगळेजण बसलोत आम्ही खायला. रोहित एकटाच आपलं भाजत होता.
बघा.
सर्वजणांनी खूप सारी मस्ती केली आणि असं खूप वर्षानंतर मी हुरडा खाल्ला. लहानपणीच, खरं तर लहानपणीच का आठवत पण नाही आहे नीट की कधी हुरडा पार्टी केली होती. खरंच खूप छान हुरडा पार्टी झाली आणि खूप वर्षांनी केली, त्यामुळं खूप मस्त वाटत होतं.
टोचलं ना हे होईल.
मी तुम्ही
निघाल ना तिथनं त्याला.
हम्म.
सासऱ्याच्या घरी मामाला मला ही तुमची पोरगी सांभाळा.
हम्म. हम्म.
मला का मला कामच ऐकत नाही. मला कसलं काम, भांडी धुवायची, भांडी मला सांगितली धुवायची, कोणी काय सांगती. तेव्हा मला सासऱ्याला बोलू. मग सासू सोडली, सासऱ्याला बोललो. सासरा बादली आणि भादली सगळे घेऊन आला धुत होता.
सासरा धुत होता, त्याला काय सांगणार ते सोनू तिला घे.
हे
हाताखाली जर आली ना
हे वडून धर, ते वडून धर, म्हणजे जुळे होते. लांब कांदे कडे असेल
धागा नाही जात, ते धान्य नाही जात उडून, ते हे जात उडून त्यात.
आणलं का ते गोंडे जाते.
बाबांना दे.
हे घ्या, हे घे तुला, ठीक आहे.
म्हणे तू
जावई मजबूत आहे तसा लागायला.
बाहेर बाहेर पडायला लागलं.
त्यांनी काय व्हायचं?
हान
मला काय होतंय तेव्हा?
हान जोरात.
Fail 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 fail.
हळू, थोडं हळू.
नाही, वरच्या वरच घेतलं ते.
इडली इडली
इडली चालेल.
हा, तुम्हाला आवडते का? नाही, खरं खरं सांगा जावा.
लय लय आवडते का?
त्यांनी टाकलंय ना सोडा, सोडा टाकलाय ना तू? फुगते की मावशी.
अरे ते दूध कशात आणायचंय?
नाही टाकलं. तांब्याने.
एक लिटर.
तांब्यात एक लिटर नसतं बसत, इथली बाहेरची बॉटल नाही लावायची.
रात्रीचा मेन्यू इडली सांबर आणि चटणी होता, का तर आम्ही सर्वांनी भरपूर हुरडा खाल्ला होता. भूक पण कुणाला नव्हती, पण थोडंसं नाश्त्यासाठी येताना इडलीचं पीठ आणलं होतं. तर मग म्हणलं नाही का सगळ्यांना संध्याकाळी सांबर आणि इडलीच बनवली होती. तर सगळे मस्त अशी <laughs> आनंद घेत होते इडलीचा. मस्त असं जेवण केलं आणि त्यानंतर खूप थंडी वाजत होती सगळ्यांना. रोहितने तर डबल डबल जर्किंग घातलं होतं आणि म्हटलं नाही का आता गावाला गेलो तर एवढ्या लवकर झोपून तरी काय करायचं आहे, आपण गप्पा गोष्टी मारायच्या होत्या. मग त्यामुळे शेकोटीची तयारी चालू होती. शेकोटी पेटवली, पेटवल्यानंतर सगळेजण आम्ही त्याला गोल बसलो आणि छान अशा गप्पा मारत होतो.
सगळेजण पूर्ण पॅक बिक होऊन बघा कसे गोल अशा गप्पा मारत बसलो होतो. त्यातनं आमच्या इकडं हे काचोळा म्हणजे आपण टाकतोत ना शेकोटीसाठी, प्रत्येकजण आपापला, लहानपणी आम्ही असताना सगळेजण आपापला टाकायचं, पण त्याला सासू म्हणतात. आम्ही माझी सासू आणली तू तुझी सासू टाक असं म्हणतात. त्याच्यावरनंच खूप कॉमेडी चालू होती आणि सगळेजण सागरला खूप चिडवत होते, आमच्या इकडं आला तर असं बोलतात का, असं बोलायचं असतं का, आताच रात्रीचं पाठवून तुम्हाला एवढ्या अंधाराचं, असं आम्ही त्यांची मस्ती घालत होतो खूप, म्हणजे त्यांची नाही का त्यांना खूप चिडवत होते सगळेजण.
लवकर तर.
ए, माझी साठी कुठं कुठं नाही गेलं ते.
Bye bye, good night. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये परत भेटू. बाय.